नंदुरबारमध्ये बॅनरचा वाद जीवावर बेतला, तरुणाच्या मृत्यूनंतर शहरात तणावपूर्ण शांतता. नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून एका तरुणाला झालेल्या जबर मारहाणीत त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर नंदुरबार शहरात शोककळा पसरली असून तणावपूर्ण शांततेचे वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी बॅनर लावण्यावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले आणि त्यात एका तरुणाला गंभीर दुखापत झाली. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. तरुणाच्या मृत्यूनंतर त्याच्या समर्थकांनी आणि नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. या प्रकरणामुळे शहरात राजकीय आणि सामाजिक वातावरण तापले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. या घटनेमुळे शहरावर शोककळा पसरली असून एका क्षुल्लक वादातून तरुणाचा बळी गेल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
नाही, व्हायलन्स नाही झालेला आहे. एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्याचे जे मित्रमंडळी होती, त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काळ कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटक सुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्याला कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन, त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया, सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तत्काळ केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.